नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा साबळे, एक रेशीम शेतकरी आहे. आणि आत्ता जे नवीन शेतकरी आहे रेशीम लागवड करतायत किंवा ज्यांना करायचं आहे त्यांनी कृपया हा व्हिडिओ पहा. डायरेक्ट तुम्ही रेशीम लागवड केल्यापेक्षा अगोदरच्या रेशीम शेतकऱ्याला विचारा, त्याची संपूर्ण माहिती घ्या, जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दल अडचणी येणार नाही. आणि खूप साऱ्या अडचणी माझ्यासोबतच्या मित्रांनासुद्धा आल्या. तुम्ही बघू शकता माझी चौथी बॅच आहे. मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, माझी चौथी बॅच आहे आणि माझी फक्त एक सुरुवातीची बॅच फेल गेली. याला आता ही अकरावी फिडिंग दिली आहे आज आळ्याला आणि बाराव्या किंवा तेराव्या फिडिंगला या चन सॅम्पल सुटल, सॅम्पल देईन या एक वेळ, म्हणजे आपला कोटारा एखादी आळी अशी कुठेतरी घर बनवू शकते तेराव्या फिडिंगला. तर दोन तीन दिवसात जर थंडी वाढली तर पिरियड त्याचा अजून लांबू शकतो, परंतु बाराव्या तेराव्या फिडिंगला सॅम्पल देते आळी. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, नवीन शेतकरी जे ही लागवड करण्याचा विचार करताय तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, माझं एक एकर क्षेत्र आहे तू तिचं लागवडीचं. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो जे विषबाधा विषबाधाचा विषय आहे हा, त्याच्यामध्ये जमिनीतली जी विषबाधा आहे ही या झाडामध्ये येते आणि ही बॅच सक्सेस नाही बनवत. आळ्या पाला खातात परंतु कोटरा करत नाही, असं भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मित्रांनो, या जमिनीमध्ये मी कुठलंच आळीचं औषध फवारलं नव्हतं. आपली शेती म्हणजे एक कापसाचं किंवा असे दुसरे माल घेत होतो, मका, कापूस, पण मग आळीचा इतका अतिरेक केला नाही आळीच्या औषधाचा. आणि खालून ड्रिचिंग किंवा कुठलंही औषध असं खालची ड्रिचिंग केली नाही, डेंटस वगैरे असे, त्याच्यामुळं माझी बॅच सक्सेस आहे असं शेतकरी म्हणतात. त्यासाठी तुम्ही जर नवीन लागवड करत असाल तर तुम्हाला ज्या वावरात ती तुती लावायची त्या वावरात अगोदर त्या वावरातलं पूर्ण विष असणारी एखादं माल घ्यायचा आहे. जसं की आम्हाला रेशीम अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही त्या वावरात अगोदर मका घ्या, चवळी घ्या, शाळू घ्या, म्हणजे त्या वावरातलं सगळं विष जे असेल तर ते माल एक दोन टर्ममध्ये निघून जातं आणि त्याच्यानंतर तुती लागवडीचा विचार करा. काय करतात नवीन शेतकरी, रेशीम शेतकरी डायरेक्ट तुती लावून देतात आणि त्याचे परिणाम मग नंतर असे काही शेतकरी बघितले मी, की ज्यांच्या आळ्या एक एक दोन दोन वर्षसुद्धा पाला टाकून ते कोश बनवत नाही, कितीक बॅचेस फेल गेल्यात. त्याच्यामुळे मित्रांनो मोठी रिस्क घेऊ नका, वावर गुंतून पडते, त्याच्यातून तुम्हाला एक रुपया नफा भेटणार नाही, प्लस तुमचा खर्च जाईल आळायचा, त्याला संगोपन करण्यात याच्यात सगळ्या गोष्टी तुम्ही लॉस असाल. त्याकरता तुमचं वावर आधी विषबाधित नसलं पाहिजे याची खात्री करा, आणि असेल किंवा नसेल तरीसुद्धा लगेच लागवड करू नका, त्याच्यामध्ये मका वगैरे लावा, शाळूचं पीक घ्या आणि त्याच्यानंतरच तुती लावा. तुती लावताना मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात तरी व्ही वन जातीचीच तुती लागवड जास्त आहे आणि तीच आहे, चांगली जात तीच आहे. तर मित्रांनो मला सांगायचा उद्देश असाच की नवीन शेतकऱ्यांना डायरेक्ट शेतात न लावता अगोदर त्याची थोडी माहिती घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यातल्या अडचणी येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणखी काय माहिती असली माझ्या परीनं जे सांगता येईल ते ते मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद मित्रांनो.